दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
शिवसेनेचे पालकमंत्री, खासदार आणि आमदारांच्या आशीर्वादानेच एलईडी मासेमारी सुरू आहे. प्रशासनाने एलईडी मासेमारी बंद करावी, अन्यथा गाठ माझ्याशी आहे असा इशारा देतानाच देवबागचा लखलखाट करू आणि समुद्रातील एलईडी मासेमारीचा लखलखाट कायमचा बंद करू अशी ग्वाही खासदार नारायण राणे यांनी दिली. देवबाग येथील जाहीर सभेत काय म्हणाले नारायण राणे, पाहूयात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
संकटे आली लाख तरीही स्वाभिमान आहे पाठीशी. संकटे आली
आमचे मार्गदर्शक माजी मुख्यमंत्री
आहे पाठीशी.
राणे साहेबांचा, राणे साहेबांचा.
प्रहार करूनी अन्यायावर उठवू शत्रूंचे.
जनमानसाला आपलंसं करून मित्रांनो, त्यामुळेच प्रत्येक घटक आपल्या परिवारातील राणे साहेबांना सदस्य मानत आलेला आहे. येत्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात स्वागत फुलाने हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या बरोबरीने स्वाभिमान पक्षाचे
BSNL लवकर बंद होत आहे. 60,000 कामगार आहेत, 60,000. बेकारी वाढते. कोण जबाबदार आहे? आमच्या कोकणातल्या बेकारीबद्दल हा खासदार कधी बोलला? महागाईबद्दल बोलला? मासेमारीबद्दल बोलला? बोलला का? नाही. कोणते बोलेल कसं बोलताय ना? चूक त्याची नाहीये, चूक मतदारांची. मतदार विचार करा कोण लागतो. ही तरुण मुलांनी त्यावेळेला मतदान केलं, त्याला म्हटलं आम्हाला नोकऱ्या देणार 2 कोटी. अरे नोकऱ्या काय देतो, हाच उद्या बेकार होणार. तुम्हाला जर शिकल्यामुळे नोकरी मिळेल, हा तर नॉन मॅट्रिक आहे. कोण आता केव्हा मिळत होते नॉन मॅट्रिक मिल मध्ये वगैरे, आता नाही.
बांधवांनो, हा या गोष्टीचा विचार करून मतदान करा. द्यायचा खासदार तर जसा द्यायला पाहिजे, अनुभव पाहिजे, प्रभावी त्याला बोलता यायला पाहिजे उभा राहिला तर. भारतीय घटना आणि लोकांचं जीवन, कोणाला अन्याय होणार असेल तर भारतीय घटनेमध्ये हा अन्याय होऊ नये यासाठी कोणत्या कलमाचा वापर व्हावा हे कळलं पाहिजे हो, कळलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, यावेळी देवबागचा विकास, देवबागचा कुठला कुठलाही प्रश्न असो, देवबागचा यापेक्षा आपण चांगल्या प्रकारे पर्यटनाचा उपयोग करू, यापेक्षा लखलखाट करू आणि समुद्रातला लखलखाट बंद करू. मात्र विश्वास ठेवा माझ्यावर. मला देवबागला येताना खरं आनंद, असं सुंदर गाव देवबाग तारकर्ली दुसरीकडे नाही बघायला. मी जगात अनेक देश फिरलो, अनेक देश फिरलो, अमेरिका, लंडन, बिंडन, जर्मनी वगैरे सगळं पाहिलं, पण एवढा सुंदर देश नाही, सुंदर प्रदेश देवबाग सारखा, तारकर्ली सारखा, काशी धामापूर सारखा, नेरूर पार्क सारखा नाही पाहिलं, नाही पाहिलं. मी तुम्हाला आनंद वाटावा म्हणून नाही वस्तुस्थिती. त्यामुळे एक कामं जी आहेत आमच्यावर सोडा. मी आज खासदार आहे, उद्या निलेशही होईल. तुम्ही सांगा मला कोणत्या रस्त्याला पैसे पाहिजे, मी देऊ शकतो. मला पण वर्षाला 5 कोटी रुपये मिळतात. किती पाहिजे सांगा तुम्ही. डॉक्टर, तुम्ही सांगा कोणत्या कामाला पैसे पाहिजे, काय कमी पडू देणार नाही. पण विश्वास ढळू देऊ नका, विश्वास ढळू देऊ नका, विश्वास ठेवा.